या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
संचारबंदी लागू झाल्यानंतर उपेक्षित नागरिकांना मदतीचा हात देण्यासाठी विविध सामाजिक संस्था, नागरिक पुढे येत आहेत. त्यात काही महाभाग फक्त फोटो सेशनसाठी मदत करण्यासाठी बाहेर पडले आहेत. मात्र शहरातील काही अज्ञात नागरिकांनी प्रसिद्धीपासून दूर राहून मुक्या प्राण्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न हाती घेतल्यामुळे खऱ्या अर्थाने समाजमनात मानवता जागृत असल्याचे दिसून आले.
सिन्नर शहरातील बऱ्याच सामाजिक संस्थांनी जेवण नसलेल्या उपाशी अशा गोरगरिबांना अन्नधान्य, जेवणाची पाकिटे, फळे, बिस्किट, भाजीपाला वाटप करीत आहे. काही जण तर या काळात घराबाहेर फक्त फिरण्यास मिळावे यासाठी मदतीच्या नावाखाली फिरण्याचा आनंद घेत सोशल मीडियावर फोटो अपलोड करण्याचा आनंद घेत आहेत. तर काही दानशूर मंडळी प्रसिद्धीपासून दूर राहून माणसांबरोबर मुक्या जनावरांच्या पाण्याचा बंदोबस्त करीत आहेत. पूर्वी भाजी बाजारात अथवा इतर ठिकाणी नागरिकांद्वारे या जनावरांना खाद्य मिळत होते. मात्र संचारबंदीमुळे नागरिकांची अडचण निर्माण झाल्याने ह्या जनावरांना खाद्यपदार्थ मिळत नसल्याने मोकाट जनावरांवरही उपासमारीची परिस्थिती ओढवल्याने सिन्नर शहरातील काही अज्ञात दानशूरांनी ठिकठिकाणी या मोकाट जनावरांसाठी चाऱ्याचे नियोजन करीत त्यांना खाण्यासाठी दिल्याचे दिसत आहे. अशा अज्ञात दानशूरांच्या दातृत्वाला SCNचा सलाम. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.